सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. त्या आठवड्यात आर्या, सायली आणि मयुरी यांचं जगच बदलून गेलं. श्रेयाच्या गूढ अस्तित्वामुळे त्यांच्या मैत्रीत एक वेगळीच रंगत आली होती. रोज शाळेत जाऊन त्या तिसऱ्या मजल्याच्या बंद खोलीकडे डोकावत. कधी श्रेया भेटायची, कधी तिची फक्त वही, चिठ्ठी किंवा एखादं चित्र. एक दिवस श्रेया त्यांना शाळेच्या मैदानात भेटली. "तुम्ही माझ्या आठवणी वाचल्या का?" तिने विचारलं. आर्या म्हणाली, "हो, आणि आम्हाला तुझी खूप दया आली. तू इतकी एकटी का होतीस?" श्रेया थोडी हसली. "कधी कधी आपल्याला वाटतं आपण सगळ्यांमध्ये आहोत, पण तरीही एकटेच असतो. माझ्या वर्गात कोणी माझ्याशी बोलायचं नाही. मी वेगळी वाटायचे, म्हणून सगळे मला टाळायचे." मयुरीने विचारलं, "तुला काय आवडायचं?" श्रेया म्हणाली, "मला चित्र काढायला, कविता लिहायला आणि शांत कोपऱ्यात बसायला आवडायचं. पण सगळ्यांना खेळ, गप्पा आणि स्पर्धा आवडायच्या. मी वेगळी होते म्हणून मी एकटी पडले." सायलीनं तिचा हात धरला. "आता तू एकटी नाहीस, आम्ही तुझ्या सोबत आहोत." त्या दिवशी श्रेया खूप हसली. तिच्या डोळ्यातून आनंद ओसंडून वाहत होता. रात्री घरी गेल्यावर आर्यानं डायरीत लिहिलं, "कळत नकळत आपण कोणाच्या आयुष्यात प्रकाश आणू शकतो. श्रेयाला मैत्रीची गरज होती आणि आम्ही तिला ती दिली. कधी कधी एक साधी हसरी नजरही कोणाचं आयुष्य बदलू शकते." पुढच्या काही दिवसात त्या चौघींची मैत्री घट्ट झाली. शाळेच्या सुट्टीत त्या एकत्र खेळायच्या, गप्पा मारायच्या आणि श्रेयाच्या वहीत कविता वाचायच्या. श्रेया आता हसणं, बोलणं शिकत होती. तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसू लागला. एक दिवस शाळेत वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाची घोषणा झाली. प्रत्येक वर्गानं एक नाटक सादर करायचं होतं. आर्याच्या वर्गात चर्चा सुरू झाली. कोण काय भूमिका करणार? कोण नाटक लिहिणार? आर्यानं सुचवलं, "आपण वेगळ्या मुलीची कथा सादर करूया, जी एकटी असते, पण तिला मित्र मिळतात." सगळ्यांना कल्पना आवडली. मयुरीने पटकथा लिहायची जबाबदारी घेतली. श्रेयानं कविता लिहिल्या. आर्यानं मुख्य भूमिका स्वीकारली आणि सायलीनं संगीताची तयारी केली. रोज शाळेनंतर त्या चौघी नाटकाची तयारी करायच्या. श्रेयाने लिहिलेल्या ओळी सगळ्यांना भावायच्या. एकटी छाया शोधते प्रकाश, एकटी छाया शोधते प्रकाश. मैत्रीच्या हातात आहे तिचा विश्वास, मैत्रीच्या हातात आहे तिचा विश्वास. नाटकाच्या दिवशी सगळ्या मुलांनी रंगमंचावर धमाल केली.
आर्यानं एकटी मुलीची भूमिका जबरदस्त वठवली. शेवटी सगळ्या मुलांनी तिच्या हातात हात घातला आणि म्हणाले, “आता तू एकटी नाहीस.” संपूर्ण प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. शिक्षकांनीही कौतुक केलं. मिसेस देशमुख म्हणाल्या, "या मुलींनी खऱ्या अर्थानं मैत्री काय असते हे दाखवलं आहे." नाटकानंतर श्रेया आर्याला म्हणाली, "तुम्ही माझं आयुष्य बदललं. आता मला भीती वाटत नाही. मी आता स्वतःवर प्रेम करायला शिकले आहे." आर्या हसली, "तू आम्हाला शिकवलं की प्रत्येक छायेला प्रकाशाची गरज असते आणि तो प्रकाश आपण एकमेकांना देऊ शकतो." त्या दिवसानंतर शाळेत श्रेयाकडे कुणी वेगळ्या नजरेनं पाहिलं नाही. तिला नवीन मित्र मिळाले. तिच्या कवितांना शाळेच्या भिंतीवर जागा मिळाली. आर्या, सायली, मयुरी आणि श्रेया या चौघींची मैत्री सगळ्यांसाठी आदर्श ठरली. पण कळत नकळत आर्याच्या मनात अजूनही काही प्रश्न होते. श्रेया इतकी एकटी का पडली होती? समाजात वेगळेपणाला इतका विरोध का असतो? आपण सगळे एकमेकांना समजून घेतो का? त्या रात्री आर्यानं डायरीत लिहिलं, आजचा दिवस खूप सुंदर गेला, पण मनात अजूनही काही प्रश्न आहे. कधीकधी प्रत्येकाच्या आयुष्यात अशी छाया येते जी आपल्याला बदलते, शिकवते. श्रेया माझ्यासाठीही अशीच छाया ठरली. कळत नकळत आपण एकमेकांच्या आयुष्यात रंग भरतो. वार्षिक नाटकानंतर शाळेतील वातावरण बदललं होतं. आर्या, सायली, मयुरी आणि श्रेया यांची मैत्री आता सर्वांना माहीत झाली होती. श्रेया आता अधिक आत्मविश्वासाने वावरू लागली होती. तिच्या चेहऱ्यावरचा गोंधळ आणि भीती ओसरली होती. तिच्या कवितांना आणि चित्रांना शाळेच्या भिंतीवर जागा मिळाली आणि इतर मुलंही तिला विचारू लागले, "हे कसं काढलंयस?" किंवा "ही कविता तुझीच आहे का?" एक दिवस दुपारी सुट्टीच्या वेळी त्या चौघी पुन्हा तिसऱ्या मजल्यावरच्या बंद खोलीजवळ गेल्या. आता त्या खोलीत भीती नव्हती, उलट एक आपलेपणाची भावना होती. आतमध्ये अजूनही धूळ, मोडक्या खुर्च्या आणि कपाट होतं, पण आता त्या खोलीत हसू आणि गप्पांचा आवाज घुमू लागला होता. श्रेया म्हणाली, "माझ्या आयुष्यात ही खोली म्हणजे एकटेपणाचं प्रतीक होतं. पण आता इथे येताना मला असं वाटतं, जणू इथे आपल्याला काहीतरी नवीन सापडणार आहे." सायलीने विचारलं, "श्रेया, तुला इथे एकटी बसायला का आवडायचं?" श्रेया हसली, "कारण इथे मी माझ्या कल्पनांच्या जगात जाऊ शकत होते. पण आता मला कल्पना फक्त कागदावर नाही, तर मैत्रीमध्येही वाटता येतात हे समजलं."
मयुरीने कपाटातून एक जुना फोटो काढला. त्यात लहान मुलं, शिक्षक आणि मागे शाळेचं मैदान होतं. फोटोच्या मागे लिहिलं होतं, स्मृती 2015. "हे कोण आहे?" मयुरीने विचारलं. श्रेया म्हणाली, "हे माझ्या वर्गातील मित्रमैत्रिणी. मी त्यांच्यातच होते, पण तरीही वेगळी वाटायचे. या फोटोमध्ये मी कुठे आहे हे शोधायला मला वेळ लागला होता." आर्या म्हणाली, "कधी कधी आपण स्वतःलाच शोधायला वेळ लागतो. पण एकदा का आपण स्वतःला ओळखलं की मग सगळं सोपं होतं." त्या खोलीत बसून त्या चौघी गप्पा मारत राहिल्या. श्रेयानं पुन्हा एक कविता वाचली. एकट्या छायेला प्रकाश सापडला प्रकाश, एकट्या छायेला सापडला प्रकाश, मैत्रीच्या हातात मिळाला विश्वास. जुना अंधार आता दूर झाला, आयुष्याचा रंग पुन्हा खुलला. सायलीनं टाळ्या वाजवल्या. "खूप छान कविता आहे." त्या दिवशी शाळा सुटल्यावर आर्या घरी जात असताना तिच्या मनात विचारांची गर्दी होती. श्रेया आता आनंदी आहे, पण अजूनही बऱ्याच मुलांना एकटं वाटत असेल का? आपण त्यांच्यासाठी काही करू शकतो का? रात्री घरी आईने विचारलं, "काय गं, आज काय विशेष?" आर्यानं आईला सगळं सांगितलं. श्रेयाची गोष्ट, तिच्या कविता आणि त्या बंद खोलीतल्या आठवणी. आईने हसवून म्हटलं, "मुलांमध्ये खूप वेगळेपण असतं, पण मैत्री हेच त्यावरचं उत्तर आहे. तू आणि तुझ्या मैत्रिणींनी खूप छान केलं." आर्यानं विचारलं, "आई, तुला कधी एकटं वाटत होतं का गं?" आई काही क्षण गप्प राहिली. मग म्हणाली, "हो, वाटलं होतं. पण मग मला तुझ्या आजीची मैत्री मिळाली. ती माझी सगळ्यात मोठी पाठराखण होती." आर्या हसली. तिला जाणवलं, प्रत्येक पिढीत, प्रत्येक वयात मैत्रीची गरज असते. दुसऱ्या दिवशी शाळेत आर्या, सायली, मयुरी आणि श्रेया यांनी ठरवलं, आता त्या इतर मुलांनाही सामावून घेणार. त्या लहान वर्गातल्या मुलांना खेळायला शिकवायच्या. कुणी एकटं बसलं असेल तर त्याच्याशी गप्पा मारायच्या. हळूहळू त्यांच्या मैत्रीचा गोफ वाढत गेला. शाळेतल्या इतर मुलांनाही त्यांच्या गटात सामावून घेण्यात त्या यशस्वी झाल्या. आता शाळेच्या मैदानावर, वर्गात आणि त्या गूढ खोलीत हसणं, गप्पा आणि कल्पनांचा रंग दिसू लागला. एक दिवस श्रेयाने आर्याला एक चिठ्ठी दिली. त्यात लिहिलं होतं, प्रिय आर्या, तू मला मैत्रीचं खरं अर्थ शिकवलास. कळत नकळत तुझ्यामुळे माझं आयुष्य बदललं. मी आता प्रकाशात आहे आणि माझ्या छायाही हसतात. श्रेया.
आर्याच्या डोळ्यात पाणी आलं. तिला जाणवलं, कळत नकळत आपण कोणाच्या आयुष्यात बदल घडवू शकतो आणि कधीकधी त्या बदलामुळे आपलंच आयुष्यही सुंदर होतं. शाळेतील गूढ घटना, श्रेयाची मैत्री आणि नव्या नात्यांनी आर्याच्या आयुष्यात एक वेगळाच रंग भरला होता. आता तिच्या मनात नुसतीच मैत्री नव्हती, तर स्वप्नांचीही गर्दी झाली होती. प्रत्येक दिवस तिला काहीतरी नवीन शिकवून जात होता. पण या शिक्षणाबरोबर तिच्या मनात नवनवीन इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न फुलू लागली. आर्याला लहानपणापासून चित्र काढायला, गोष्टी लिहायला आणि गाणी म्हणायला फार आवडायचं. पण घरातले सगळे तिच्या अभ्यासावर, गुणांवर आणि स्पर्धावर भर देत. आई वडिलांना वाटायचं आर्यानं डॉक्टर, इंजिनियर किंवा मोठा अधिकारी व्हावं. पण आर्याच्या मनात मात्र रंग, शब्द आणि सूर यांचीच दुनिया वसली होती. एक दिवस शाळेच्या चित्रकला शिक्षकांनी एक स्पर्धा जाहीर केली. आपल्या आयुष्यातील स्वप्न या विषयावर चित्र काढायचं होतं. आर्याच्या डोळ्यासमोर लगेच रंगांची आतषबाजी झाली. तिने घरी आल्यावर लगेच रंगपेटी, ब्रश आणि कागद काढला. पण चित्र काढायला घेतलं की मनात आईची, वडिलांची, आजीची आणि शिक्षकांची वाक्य घुमू लागली. अभ्यासावर लक्ष दे, हे चित्रकलेचं काय करायचं, यातून काही साध्य होत नाही. तिच्या मनात द्वंद्व सुरू झालं. एकीकडे स्वप्नांची वाट, दुसरीकडे घरच्यांच्या अपेक्षा. तिने चित्र काढायला सुरुवात केली, पण रंग मिसळताना हात थरथरू लागले. मनात विचार, आपण चुकीचं तर करत नाही ना? सायली, मयुरी आणि श्रेया तिच्या घरी आल्या. त्यांनी तिचं अर्धवट चित्र पाहिलं. श्रेयाने विचारलं, हे इतकं सुंदर आहे, पण तू थांबलीस का? आर्यानं सांगितलं, आईला वाटतं मी अभ्यासावर लक्ष द्यावं. चित्रकला म्हणजे वेळ वाया घालवणं. मयुरीने हसून म्हटलं, तुला काय आवडतं ते महत्त्वाचं. तुझ्या स्वप्नांना रंग दे, बाकीचं सगळं नंतर बघ. सायलीनं तिच्या हातात ब्रश दिला. हे बघ, आपण तुझ्या स्वप्नांची वाट शोधूया. त्या तिघींच्या प्रोत्साहनाने आर्यानं पुन्हा रंगांची उधळण सुरू केली. तिने आपल्या मनातील स्वप्न, रंगीत फूल, उंच आकाश, गाणारी मुलं आणि हसणाऱ्या मैत्रिणी सगळं कागदावर उतरवलं. चित्र पूर्ण झाल्यावर तिला एक वेगळाच समाधान मिळालं. दुसऱ्या दिवशी शाळेत चित्रकला स्पर्धा झाली. आर्यानं आपलं चित्र सगळ्यांसमोर मांडलं. शिक्षकांनी तिच्या कल्पनेचं, रंगसंगतीचं आणि स्वप्नात्मक विचारांचं कौतुक केलं.
तिला पहिला क्रमांक मिळाला. पण घरी आल्यावर आईने विचारलं, आज शाळेत काय झालं? आर्यानं सांगितलं, माझ्या चित्राला बक्षीस मिळालं. आईने थोडे हसून थोडं गंभीरपणे विचारलं, पण अभ्यासाचं काय? आर्यानं काहीच उत्तर दिलं नाही. तिच्या मनात पुन्हा द्वंद्व सुरू झालं. स्वप्नांची वाट चालावी की अपेक्षांची? त्या रात्री तिने डायरीत लिहिलं, आज माझ्या स्वप्नांना रंग मिळाले, पण घरच्यांना ते रंग दिसले नाहीत. कळत नकळत मी दोन वाटांवर उभी आहे. एक स्वप्नांची, एक अपेक्षांची. कुठल्या वाटेवर चालावं? पुढच्या काही दिवसात आर्यानं अभ्यासावरही लक्ष दिलं. पण तिच्या मनात सतत चित्रकलेचे, गाण्याचे आणि गोष्टींचे विचार चालूच होते. शाळेतल्या सांस्कृतिक कार्यक्रमात तिनं गाणं म्हटलं, गोष्टी सांगितल्या आणि मैत्रिणींना रंगवायला शिकवलं. श्रेया एक दिवस म्हणाली, तू खूप वेगळी आहेस आर्या. तुझ्यातली कला, तुझं स्वप्न हे सगळं खास आहे. आर्यानं हसून विचारलं, पण घरच्यांना ते कसं पटवायचं? सायली म्हणाली, कधी कधी आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. तुझं स्वप्न मोठं आहे, तर त्यासाठी लढावं लागेल. त्या दिवशी आर्यानं ठरवलं, मी माझ्या स्वप्नांची वाट चालणार. तिने अभ्यास आणि कला यांचा समतोल साधायचा प्रयत्न केला. शाळेतल्या स्पर्धा, घरचं वाचन आणि चित्रकला सगळं सांभाळत ती पुढे चालू लागली. पण कळत नकळत तिच्या मनात अजूनही एक भीती होती. आपण योग्य वाटेवर आहोत ना? एक दिवस शाळेतल्या चित्रकला शिक्षकांनी तिला बोलावलं. आर्या, तुझ्या चित्रात एक वेगळाच भाव आहे. तू हे पुढे नेऊ शकतेस. स्पर्धांमध्ये भाग घे, प्रदर्शन भरव. आर्याच्या डोळ्यात आशेचा किरण चमकला. तिने ठरवलं, माझ्या स्वप्नांची वाट मी स्वतः शोधेल. त्या रात्री तिने डायरीत लिहिलं, आज मला माझ्या स्वप्नांची वाट सापडली. कळत नकळत मी मोठी होत आहे. आयुष्य म्हणजे स्वप्न आणि वास्तव यांचा संगम आहे. मी माझ्या रंगांनी, माझ्या शब्दांनी आणि माझ्या सुरांनी ही वाट सुंदर करणार. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.